सांगली लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाचा उमेदवार असावा अशी काँग्रेस पक्षाची मालिका महाविकास आघाडीच्या संयुक्त बैठकीत काँग्रेसचे आधीच चांगलेचं नाव नसल्यामुळे स्वाभाविकरित्या कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष निर्माण कार्यकर्त्यांची भावना आम्ही समजतो मात्र काँग्रेस पक्षावर तुमचा राग नसावा आम्ही कुठे कमी पडलो असो नेते म्हणून पडलो असो मी वैयक्तिक कदाचित कमी पडलो असेल तो राग कुठला असला तो पक्षाची जागा जाते जाय लागली आहे ह्याच्याबद्दल नाराजी राग असेल तो तो आमच्यावर वैयक्तिक काढावा तो पक्षात काढू नये या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या नावावर बांधरं असल्याचं कार्य काही कार्यकर्त्यांनी के केलं त्याच्या भावना चांगल्या असतील पण ती विसरू नये की ह्या काँग्रेस पक्षाने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं या काँग्रेस पक्षाने देश घडवला त्या काँग्रेस पक्षाच्यामुळेच वसंतदादा मुख्यमंत्री झाले वसंतदादानी सांगलीचा विकास केला आणि म्हणून काँग्रेस पक्षावर आपला राग काढू नये ही कळकळीची विनंती या ठिकाणी कार्यकर्त्यांना ताबडतोब या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा पुन्हा जोमाने बोर्ड लावलेला आहे काँग्रेस पक्ष पुढच्या काळात तातडीनंच काम करणार देशाचा पंतप्रधान पुढच्या काळात काँग्रेस पक्षाचाच असणार हा मला विश्वास आहे त्यामुळे कार्यकर्त्यांना मी विनंती केलेली आहे की संयम आपण सगळ्यांनी बाळगावा आत्तापर्यंत किती जरी आपल्यावर अन्याय झाले तरी आपण संयमाने वागलेलो आहे आणि पुढच्या काळात आपल्याला संयमाने वागा लागणार काही कार्यकर्त्यांनी आज रक्ताने लिहिलेले पत्रसुद्धा या ठिकाणी लिहिलं त्याची भावना समजतो पण मला मनाला वेदना होता म्हणून आपल्याला लढायचं आहे भाजपबरोबर लढायचं आहे प्रत्येकाने कार्यकर्त्यांनी समजून घ्यावं की आपापसात आपापल्याच आप आप पक्षाची बदनामी करून पुढच्या काळात आपलंच नुकसान होईल काँग्रेस पक्षावर प्रेम आपण सगळ्यांनी एवढं वर्ष केलेलं आहे तीन तीन पिढ्या केलेल्या आहेत हे प्रेम कायम राहावं हे मी सगळ्यांना विरोध कार्यकर्त्यांना मी एवढंच सांगेन की आपण संयम ठेवा पक्ष आपल्या विरोधात नाही आहे काही आघाडीच्या अडचणी आहेत त्यामुळे चर्चा निर्णय घोषणा झाल्या असतील कार्यकर्त्यांनी स्वयं पाळावा काँग्रेस पक्षावर राहावं हीच या ठिकाणी दोन हजार एकोणीस असेल दोन हजार चोवीस असेल सातत्यानं काँग्रेसवरच अन्याय केला जातो मित्र पक्षांच्या बरोबर भविष्यात मी काँग्रेस केला नाही केला का केला अन्याय हा कार्यकर्त्यांवर होतोय काँग्रेस पक्षावर होतोय हे समजूनच आहे आपण म्हणून तर रोष आहे पण कार्यकर्त्यांनी स्वयं पाळलं पाहिजे मी एवढं या ठिकाणी एवढं सांगतो